मस्त टपोऱ्या टवटवीत ताज्या ताज्या आवळ्यांचा सीझन आहे. सीझन संपायच्या आधीच इथं मी हे साखर वापरून आवळ्याचं सरबत तयार करून घेतलंय आणि ज्यांना साखर नकोय त्यांच्यासाठी हे बिना साखरेचं सिरप तयार केले. हे दोन्हीही छान पाच ते सहा महिने टिकतात बरं का. पाहिजे तेव्हा चुटकीसरशी सरबत करून पिऊ शकता. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत आवळा टिकवून ठेवण्यासाठी आवळ्याचे सिरप दोन प्रकारे, एक साखर वापरून, दुसरा साखर न वापरता. जो पाहिजे तो तुम्ही करून ठेवू शकता. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आवळ्याच्या सिरपचे दोन प्रकार करतोय. पहिला प्रकार आपण साखर वापरून करणार आहोत, त्यासाठीचं साहित्य बघू. त्यासाठी आपण घेतलेले आहेत एक किलो कृष्ण आवळे, असे टपोरे आवळे घ्यायचे. एक किलो आवळ्यासाठी लागेल एक किलो साखर, सोबतच लागेल दोन चमचे साधं मीठ, दोन चमचे काळं मीठ, एक चमचा काळी मिरी पूड, तीन ते चार चमचे भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि एका मोठ्या लिंबाचा रस. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. पहिली टीप आहे, आपल्याला चांगले टपोरे आवळे घ्यायचे. आवळ्याला डाग नसले पाहिजेत. आता हां, असा डाग असेल काहीतरी टोचून निघाले तर चालतो, पण असे असे खराब झालेले आवळ्याचे डाग त्याच्यावर असता कामा नये. तर आवळे मी स्वच्छ धुतले, चाळणीवर निथळायला ठेवले होते. पहिली टीप याची, आपल्याला आवळा चांगला कोरडा पुसून घ्यायचा आहे. तर हे बघा, असं एखादं कॉटनचं स्वच्छ कापड घ्यायचं जे तुमच्या स्वयंपाकातलंच आहे, त्याने हे आवळे आपण चांगले कोरडे करून घेऊया. कसं आहे ना, आवळ्यामध्ये स्वतःचा रस असतो पण बाहेरच्या पाण्याचा स्पर्श होता कामा नये. त्यामुळं तुमचे हात असतील, पाट असेल, सुरी असेल, भांडी असतील, कापड जे घेताय ते स्वच्छ आणि कोरडं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल हे एवढे पिवळे धम्मक हात, तर मी लग्नाला गेले होते. काही नाही हो, लग्नाला विग्नाला ओल्या हळदीचं लोणचं केलंय नुकतंच, आणि ते बघायचं असेल तर याचा व्हिडिओ आलेला असेल किंवा ऑलरेडी येऊन गेला असेल, नक्की बघा. तर आवळे चांगले कोरडे करून घेतले. आता आपल्याला या आवळ्याचा रस काढायचा आहे. त्यासाठी आपण काय करूया, आधी याच्या फोडी करून घेऊ आणि याच्या बिया काढून घेऊ. तर तुम्ही कसंही तुम्हाला पाहिजे तसं याला कापून घेऊ शकता, पण याचा रसच काढून घ्यायचा आहे. रस काढण्यासाठी आपण याला मिक्सरमधनं फिरवणार आहोत, त्यामुळे याच्या बिया आधी आपल्याला काढून टाकायच्या. जेवढा शक्य होईल तेवढा पल्प मिळाला पाहिजे. तर हे बघा, असा आवळा कापला. हे अशा खाचा असतात ना आवळ्याला, त्याच्या पाकळ्या, त्याच्यामध्ये मध्ये आधी सुरीने खाचा मारून घ्यायच्या आणि त्यानंतर वरनं जस्ट कापायचं, आपोआप फोडी मोकळ्या होतात. हे झालं, आता कापून घ्यायचं.
या पद्धतीने सगळे आवळे असेच कापूया. आणि हे घ्या, सगळे आवळे आपण कापून घेतलेले आहेत, जराही पाण्याचा स्पर्श केलेला नाही. आता मिक्सरचं भांडं पण चांगलं कोरडं घ्यायचं बरं का, ओलं नको. यामध्ये आपण या आवळ्याच्या फोडी घालूया आणि पाणी न घालता बारीक वाटून घेऊ, म्हणजे आपण याचा रस काढू शकू असं बारीक वाटायचं. खरं तर आपण आवळे बारीक किसणीने डायरेक्ट खिसले मिक्सरला घालण्याची सुद्धा गरज पडत नाही, पण त्याला फार वेळ जातो, म्हणून असं आपलं चिरून मिक्सरला फिरवलेले बरे पडतात. जवळपास थोडेसे आवळे घेतले, पाणी न घालता बारीक वाटून घेऊ. हे बघा, आवळे असे बारीक वाटून घेतले, मस्त रस येतो याच्यामधून. बाकीचे आवळे हे एका भांड्यात काढते आणि बाकीचे आवळे असेच काढून घेते. आणि हे बघा, सगळा आवळा आपण असा मिक्सरला फिरून घेतला. आता याला घ्यायचं गाळून. तर माझ्याकडे ना ही अशी पनीर लावायची पिशवी आहे, स्वच्छ कॉटनची आणि कोरडी पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. आपण काय करूया, यामध्ये हा सगळा आवळ्याचा पल्प म्हणजे गर काढून घेऊ. कापड असलं, रुमाल घेतला तरी चालेल. आणि याच्यातला रस पिळून काढू, जेवढा शक्य होईल तेवढा रस पिळून काढायचा. सर्व शक्तीनिशी सगळं व्हिटॅमिन सी पिळून पिळून काढायचं. आणि हे बघा, सगळा रस आपण असा पिळून काढला. आणि याच्या खालचा हा जो चोथा आहे तुम्हाला दाखवते मी. बघा, हा जो आवळ्याचा चोथा आहे हा वाळवायचा. आणि काय करायचं, हा एका ताटात काढा, त्याच्यावर थोडंसं साधं मीठ, काळं मीठ घाला, ते असं हलक्या हाताने मिसळा आणि सावलीमध्ये किंवा उन्हामध्ये वाळवा. एक दोन तीन दिवसातच वाळला गेला की डब्यामध्ये भरून ठेवा. कधी कधी तुम्ही असं मुखवास म्हणून असं दोन चिमूट तोंडात टाकला तरी छान लागतो. तर आता हा रस आपण काढून घेतलाय, सिरप कसं करायचं बघूया. आता सिरपसाठी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे आवळ्याचा ज्यूस. कढई पण कोरडी करायची आहे बरं का चांगली. यामध्ये घालूया साखर. आता इथं मी एक किलो साखर घेतली आहे, ही बरोबर होते, तुम्हाला जर कमी घालायची असेल तरी चालेल, म्हणजे साधारण एक अर्धा किलोपर्यंत घातली तरी चालते. याला आपण मिक्स करून घेऊया. गॅस मोठाच ठेवू आणि साखर विरघळवून घेऊ. तर साखर विरघळलेली आहे, मी काही गॅस कमी नव्हता केला, मोठाच ठेवला, सतत हलवत साखर विरघळवून घेतली. दोन मिनिट लागले. आता यामध्ये हे सगळे मसाले घालूया. मसाले म्हणजे काय, आपलं साधं मीठ घालायचं, त्यानंतर घालूया काळं मीठ, काळी मिरी पूड आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड. हे मसाले तुम्हाला घालायचे नसतील, फक्त साधं मीठ आणि काळं मीठ घातलं तरी चालणार आहे. आता याला मिक्स करून घेऊयात. जिरे पूडच्या गुठळ्या मोडून घेऊया. गॅस मी मोठाच ठेवतीये. आता एक खळखळून उकळी आणू. आणि हे बघा, याला मस्त खळखळून उकळी आली आहे. आता मात्र गॅस कमी करायचा आणि याला दोन मिनिटं मंद आचेवर उकळायचं. जास्त उकळू नका, नाहीतर एकदम असा घट्ट पाक तयार होईल. दोन मिनिटं मंद आचेवर उकळून घेऊ.
दोन ते तीन मिनिटं आपण याला असं मस्त उकळून घेतलेलं आहे आणि आपलं हे सिरप तयार झालंय. गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचा लिंबाचा रस. लिंबाचा रस एकतर तुम्ही या स्टेजला घालू शकता किंवा मग थोडंसं कोमट असताना घालू शकता. एका लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातला, याला आपण मिसळून घेऊया. आता आपलं हे सिरप तयार झालेलं आहे, पण हे संपूर्ण गार करायचं आणि मगच काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं. काचेची बॉटलच वापरा. काचेच्या बाटलीमध्ये पदार्थाला कुठलाही वास लागत नाही आणि त्याची चव तशीच्या तशी टिकून राहते. काचेच्या स्वच्छ कोरड्या बाटलीमध्ये भरायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं. जवळपास तुम्ही वर्षभर हे छान वापरू शकता, खराब होणार नाही. फ्रीजच्या बाहेर ठेवलं तर कदाचित, म्हणजे आता हवा थंड आहे तर कदाचित एक पंधरा वीस दिवस टिकेल, पण त्याहून जास्त टिकवायचं तर फ्रीजमध्ये ठेवावं लागणार आहे. हे गार झालं की बॉटलमध्ये भरून ठेवूया. आता यापासून सरबत कसं करायचं ते सांगते. तर हे आधी बॉटलमध्ये भरून ठेवलं, गार झालंय. आता एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं. ग्लासभर पाणी घेतलं की त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे हे सिरप घालायचं. तर हे साखर वापरलेलं सिरप तयार झालं. आता आपण दुसरा प्रकार बघूया. तर साखर वापरून आवळ्याचं सिरप कसं करायचं ते बघितलं. आता आपण दुसरा प्रकार बघतोय ज्यामध्ये आपल्याला साखरेचा वापर करायचा नाहीये आणि या पद्धतीने केलेलं सिरप अगदी वर्षभर नाही टिकणार, पण दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये टिकतं. त्यासाठीचं साहित्य बघूया. त्यासाठी आपण घेतलेत एक किलो आवळे, साधारण एक अर्धा ते एक चमचा मीठ, दोन लिंबाचा रस आणि एक ते दीड इंच आलं. साहित्य बघितलं. आता आपण आवळे अगदी मगाशी केलं त्याच पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचे, चांगले निथळून घ्यायचे आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्याने स्वच्छ कोरडे करून घ्यायचे. कुठेही पाण्याचा स्पर्श असता कामा नये. स्वच्छ कोरडे झालेले आवळे आता सुरीने कापून घ्यायचे. अगदी मगाशीप्रमाणे आपण जसं सुरीने कापून घेतलं तसं कापायचं आणि बिया मोकळ्या करून घ्यायच्या. तर हे बघ, आवळे आपण असे काढले, बी वेगळं केलं, उरलेले आवळे असेच कापूया. आणि हे घ्या, सगळे आवळे आपण कापून घेतलेले आहेत, कुठेही पाण्याचा स्पर्श केलेला नाही. आता याचा रस कसा काढायचा ते बघूया. तर अगदी मगाशी आपण जसं आवळे बारीक केले तसेच आपल्याला बारीक करायचे. तर थोडे थोडे आवळे घालते मी यामध्ये. मिक्सरचं मगाशीचंच भांडं घेतलंय. थोडे आवळे घातले की यामध्ये आपण घालूया आलं, ज्याचं साल काढून ते पण चांगलं कोरडं करून घेतलं. याचबरोबर घालूया दोन लिंबाचा रस. तर हे आलं लिंबू आहे सगळं मी एकाच बॅचमध्ये घालते आणि मग बाकीचा आवळा त्याला एकट्यालाच वाटून घेऊ. सगळं लिंबू पिळून घेतलं, पाणी न घालता बारीक वाटू. मगाशी कसं वाटलं अगदी तसं. हे बघा, आवळा वाटून झालेला आहे, त्याच्यामध्ये आलं घातलंय त्यामुळे मस्त फ्लेवर येतोय. याला एका भांड्यामध्ये काढूया. मगाशी ज्या भांड्यात रस काढला ना तेच भांडं मी घेतलंय. यामध्ये हा पल्प काढला, उरलेला आवळा असाच वाटूया. आणि हे घ्या, सगळा आवळा आपण बारीक करून घेतला. ते तेच कापड घेतलंय मी, त्याच्यामध्ये आपण हा आवळ्याचा सगळा पल्प काढूया.
आणि अगदी मगाशी केलं ना त्याचप्रमाणे याला सर्व शक्तीनिशी पिळून घेऊया. शक्य होईल तेवढं मी याला पिळून घेतलंय, रस वाया घालवायचा नाही. आता यामध्ये घालूया मीठ. मीठ घालू, याला मिसळून घेऊ. तुम्हाला जर लिंबाचा रस या स्टेजला घालायचा असेल तरी पण चालेल. तर मीठ घालून याला मिसळून घेतलं आणि आपलं हे कच्च्या आवळ्याचं सिरप किंवा रस तयार झाला, ज्याच्यामध्ये साखर वापरलेली नाही. आता हे दोन प्रकारे स्टोअर करू शकतो. जर तुम्हाला जास्त दिवस म्हणजे जास्त महिने स्टोअर करायचं आहे तर काय करता येईल, तर आपले आईस आईस ट्रे असतो ज्याच्यामध्ये आपण बर्फ जमा करतो किंवा सिलिकॉन ट्रेसुद्धा मिळतात, त्याच्यामध्ये हा रस भरून ठेवायचा, डीप फ्रीझरला ठेवायचा. क्यूब तयार झाले की असे बाहेर काढायचे आणि एखाद्या डब्या प्लास्टिकच्या किंवा डीप फ्रीझरमध्ये ठेवता येईल अशा डब्यामध्ये ते भरून ठेवायचे. तसं ठेवलं तर ते सहा महिने काय वर्षापेक्षा जास्त दिवस छान टिकून राहतात. आणि जर तुम्हाला अगदी इतके दिवस ठेवायचं नाही तर काचेच्या कोरड्या बाटलीमध्ये भरून साधं खाली फ्रीजमध्ये ठेवा, एक ते दीड महिना आरामात टिकतो. आता हे दोन्हीही सिरप आपण तयार केलेले आहेत, यापासून सरबत कसं करायचं ते बघूया. तर जे आपण साखरेचं सरबत केलंय त्याचे दोन ते तीन चमचे ग्लासमध्ये घ्यायचे, त्यामध्ये ग्लासभर पाणी घालायचं, त्याला मिसळून घेतलं, आपलं हे आवळ्याचं सरबत तयार झालं. आणि कच्च्या आवळ्याचं सरबत कसं करायचं तर ग्लासमध्ये दोन ते तीन चमचे आवळ्याचा रस किंवा त्याचा क्यूब घालायचा, त्यामध्ये गरम किंवा गार पाणी घालायचं, त्याला मिसळून घ्यायचं आणि प्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही कच्च्या आवळ्याचं सरबत किंवा कच्च्या आवळ्याचं सिरप तुम्ही कंझ्युम करू शकता. तर तुम्ही सुद्धा या दोन्ही प्रकारे या आवळ्याच्या सीझनमध्ये भरपूर आवळे आणून हे साठवून ठेवा आणि वर्षभर आवळ्याच्या सरबताचा किंवा तुम्हाला आवडणाऱ्या आवळ्याचा आनंद लुटा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.